जय महाराष्ट्र, जय हिंद. सरांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सगळे आलो आहोत. मी जास्त वेळ घेणार नाही. प्रत्येक वेळेला सांगतो तसा एक पार्श्वभूमी देतो, आपल्या पक्षाचा उदय कसा झाला, स्थापना कशी झाली. अनेक वर्ष सर छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा प्रचार प्रसारात व्यस्त होते. व्याख्यानमाळा करायचे, पुस्तकं लिहिले, अनेक 40-45 पुस्तकं लिहिलेत. या सगळ्या करत असताना समाजकार्यही करत होते, लोकांचे प्रश्न सोडवायचे प्रयत्न करायचे, उद्योजक जास्तीत जास्त लोकांनी महाराष्ट्रामध्ये उद्योजक बनावं यासाठी प्रयत्न करत होते. पण या सगळ्यातून सरांनाही वाटत होते की नाही, आपण फक्त असा प्रयत्न करून पाहिजे तसा रिझल्ट येत नाहीये, आपल्याला खरंच सत्तेत जाणं गरजेचं आहे. सत्तेत गेल्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा आपल्याला विकास करता येईल, जनतेचा विकास करता येईल. आणि या सगळ्यातून एक पायलट प्रोग्राम म्हणून सरांनीही प्रयत्न केला खासदारकीचा मागच्या निवडणुकीत की लोकांचं कसं भूमिका असतो, लोक कसे मतदान करतात याचा एक अभ्यास करूया म्हणून एक अभ्यास का होईना असं म्हणून त्यांनी ते प्रयत्न केला. त्या प्रयत्नातून एक अंदाज आला की लोक कसे विचार करतात. एक इंडिपेंडंट कॅन्डिडेट जर उभा राहिला तर त्यांच्यासाठी लोकांचे विचार कसे असतात याचा एक अभ्यासक्रम त्यांनी ते लोकसभेच्या निवडणूक लढवून समजून घेतलं. या अगोदर मी 2 निवडणुका लढवलेल्या आहेत, खासदारकीचा आणि विधानसभेचा. माझाही तसा अनुभव आहे. काही पक्षात मी काम केलेलं आहे. शेवटचं माझा 12 वर्ष, गेल्या 12 वर्षात मी आम आदमी पक्षात अनेक पदावर काम केले. अनुभव सुरुवातीला चांगला होता, परंतु जसं जसं वर्ष निघत गेले तसे तसे अनुभव वाईट होत गेला. प्रत्येक निवडणुकीला बोलणार पुढच्या निवडणूक लढवू, तयारीला लाग बोलायचे, नंतर बोलतात आपण नाही लढवणार, आपली तयारी नाही, अजून बूथ लेवलला कार्यकर्ते नाही, पुढचा निवडणूक लढवू. असं करत करत 12 वर्ष गेला, 3 खासदारकी गेली, पण निवडणुका लढता आला नाही. आणि 12 वर्षात एकदाही महानगरपालिका आम आदमी पक्षाने लढवलं नाही. तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला असा अनुभव आला, पहिला सांगितलं आपण लढू लढू, एकटा लढू, नंतर बोलले नाही आता इंडिया अलायन्स झाला, इंडिया अलायन्सला सपोर्ट करू. आणि इंडिया अलायन्सला सपोर्ट करताना सुद्धा त्याला महाराष्ट्रातून मुंबईतून एखादा उमेदवार तरी द्यायचा, तसं काही प्रस्ताव न ठेवता त्यांनी जे सांगितलं समोरच्यांनी त्यांच्याबरोबर होला हो मिळवत आपलं एकही उमेदवार महाराष्ट्रात लढवलेला नाही. मग मला प्रश्न पडला की जर पक्ष लढवत नसेल तर पक्षाचा काय अर्थ आहे? दुसरा, चला ठीक आहे, आपण इंडिया अलायन्सला सपोर्ट करायचं तर मला काय हरकत नाही, आपण अंधभक्तांच्या विरोधात लढायला आपण तयार आहोत, परंतु एक तरी उमेदवार द्यायला पाहिजे होता, ते नाही. आणि मग अच्छा, इंडिया अलायन्सचे उमेदवार कोण? हे भ्रष्ट लोक ज्यांच्या विरोधात 12 वर्ष आम्ही लढत होतो. या भ्रष्ट लोकांचे झेंडे घेऊन आणि त्यांचे प्रचार करत फिरायचा हे मला पटलं नाही, म्हणून मी आम आदमी पक्ष सोडलं. आणि त्याच वेळेला माझा आणि सरांचं बोलणं झालं आणि आमचा असा निर्णय झाला की आपण एक सभा घेऊ. पुण्यात तसा एक सभा घेण्यात आला 14 जून 2024 रोजी आणि त्याच्यात हे निर्णय झाला की पक्ष स्थापना आपण करू आणि त्याचं नोंदणीकरण करून रिसर पक्ष चालवू. त्याच्यातून सभा झाली, निर्णय झाला, राष्ट्रीय निवडणूक आयोगाकडे अर्ज करण्यात आला. 25 ऑक्टोबर 2024 रोजी आपलं नोंदणीकरण झाला. त्यानंतर महाराष्ट्रात स्थानिक स्वराज निवडणुका जर लढवायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्रात पण निवडणूक आयोगाकडे नोंदणी झाली पाहिजे, म्हणून महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे पण नोंदणी करून घेतली. 2025 मे मध्ये आपला तिथेही नोंदणी झाली. आणि आता आपली तयारी आहे की येणाऱ्या निवडणुका जेवढा जसं लढवता येईल तेवढा लढवायचं. उमेदवार येतील तर संधी देऊ, नाही भेटला उमेदवार तर खाली ठेवू, पण प्रयत्न हे करू की 100% आपण सीट लढवू. नाही मिळालं तर वेगळी गोष्ट आहे. आता एक निर्णय घेऊन विशेषतः घराणाशाही जे आपण अनेक वर्ष बघतोय इतर पक्षात, प्रस्थापित पक्षात काका, पुतना, बाची, मुलगी, जावाई असंच सगळं चाललंय. तर या विरोधात जाऊन चांगले कार्य करायची इच्छुक असलेल्या समाजासाठी काहीतरी करायचं, देशासाठी काहीतरी करायचं असा इच्छा असलेली आणि त्यासाठी झटायची तयारी असलेल्या लोकांना आपण संधी देऊ, एक प्लॅटफॉर्म देऊ, या उद्देशाने आम्ही हे उभं केलेलं आहे. जिजाऊंचा आणि महाराजांच्या विचाराने प्रेरणा घेत, त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेत आपण हा पक्ष स्थापित केलेला आहे. आपण भारतातले इतर आयकॉन जे आहेत, महापुरुष जे आहेत, मग महात्मा गांधी असो, बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, सावित्रीबाई फुले असो, शाहू महाराज असो, सगळ्यांचा आपण कामाचा प्रेरणा घेतलेला आहे. त्यांनी भारतासाठी बरेचसे कामं केलेले आहेत, भारतवासियांसाठी बरेचसे काम केलेले आहे, महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम केलेले आहे. या सगळ्याचा वारसा असलेला महाराष्ट्रात आपण एक पर्याय म्हणून उभा राहू या प्रयत्नात आपण आहोत. आणि याचा तुम्ही सगळ्यांनी कांदा दिला तरच होणार. आपण जसं दही हंडी फोडायला आपण नेटवर्क काढतो, खालीपासून थर लावतो, तर खालचा जर मजबूत असेल तर दुसरा थर लागतो, तिसरा थर लागतो. असा आपल्याला खालपासून वरपर्यंत टीम बनवायचा आहे. एकी हा फार महत्वाचा आहे, शिस्तही फार महत्वाचा आहे. प्रत्येक जण आपल्या विचाराने चालेल, माझ्या विचाराने सगळे चालेल म्हणजे असा होत नाही. किंवा प्रत्येकाचा आपला एक एक आयडिया असतो की बा माझा असं संकल्पना आहे, पण ठीक आहे, मी सांगितलेलं झाला नाही म्हणून भांडत बसायचा हेही आपल्याला जमणार नाही. एकी त्याच्यातून फुटते. तर माझंच माणसं मी सांगितलेलं असं न करता आपल्याला सगळ्यांना एक टीम सारखा, चुका होतात, घरात पण होतात, मुलगा ऐकत नाही, बायको ऐकत नाही, आई ऐकत नाही, आईचा मुलगा ऐकत नाही, असे आपल्याला घरात पण होतो ना, तंटा निर्माण होतो अनेकदा, पण आपण त्याच्यातून घर म्हणून आपण एकत्र होतो शेवटी आणि परत पुढे जातो. तसंच हे आपलं एक फॅमिली आहे, आपलं घर आहे, कुटुंब आहे, आपल्याला कुटुंबासारखा वागावं लागेल. लोकांकडून चुका होणार, चुका वारंवार होत असेल तर समजूत घालून पण वारंवार होत असेल तर आपण कारवाई करू.
पण विनाकारण तंटा करत बसायचा नाही, एकी वाढवायचा आहे आणि एकी वाढवून चांगले थर लावत आपण तिथे वरती जाऊन मंत्रालयाला झेंडे लावायचे आहेत आणि ते निवडणुकीच्या प्रक्रियेतूनच शक्य होईल. म्हणून तुमच्या सगळ्यांचं सहकार्य लागेल. येणाऱ्या सगळे सगळे निवडणुका लढवायच्या आहेत. सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण जेवढे महानगरपालिका आहेत तिथे उमेदवार द्यायचा प्रयत्न करू. विशेष करून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका हे आपल्याला फार महत्त्वाचं आहे. इतर महानगरपालिकेत पण आपण लढवणार आहोत, परंतु मुंबई आणि मुंबई म्हणजे सगळ्यात मोठा महानगरपालिका, सगळ्यात मोठा FD, सगळ्यात मोठा म्हणजे फंड, त्यानंतर PCMC आहे. या फंडमुळे मात्र नाही, पण खऱ्या अर्थाने तिथे प्रश्न पण आहे लोकांचे. अनेक पक्षाने राज्य करून गेलेत, मग ते शिवसेना असो, BJP असो, काँग्रेस असो, NCP असो, या सगळ्याने सत्ता मिळवून फक्त लोकांची पिळवणूक केली आहे. कोणी प्रॉपर्टी टॅक्स वाढवून घेणार, कोणी प्रॉपर्टी टॅक्स कमी करणार, परत येणार प्रॉपर्टी टॅक्स वाढवणार, प्रॉपर्टी टॅक्स कमी केलं की दुसरा काहीतरी वाढवणार. लोकांना फसवण्याचंच काम केलं आहे. सुविधा अजूनही बघितलं तर अनेक वस्त्यामध्ये पावसाळ्यात, पहिल्याच पावसाळ्यात पाणी तुंबते, रोड पहिल्याच पावसाळ्यात खराब होतो, वारंवार रोड बनवला जातो, कॉन्ट्रॅक्टर आणि सत्तेदारांच्या संगनमताने सगळा भ्रष्टाचार चालू असतो, अधिकारी त्याच्यात सोने पे सुहागा आहे, त्यांचंच मार्गदर्शनाखाली सगळं चालत असतं. त्यामुळे हे सगळं आपल्याला बाहेर काढून ही व्यवस्था सुधारावं लागेल, वेळ लागेल, परंतु व्यवस्थित घुसल्याशिवाय होणार नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून एक टीम म्हणून, एक संघ म्हणून काम करू आणि आपण आपलं लक्ष गाठू, एवढंच सांगतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.